नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती उमरखेड डांकी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लोणार, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. दर्यापूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परतूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खाणेगाव नाका, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकरदन सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक हजार सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. अकोट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सतराशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार पाचशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सात हजार पाचशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पातूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक एकशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती सोयाबीन लोकल आवक अठराशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता सोयाबीन लोकल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल आवक एकशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती श्रीरामपूर सोयाबीन लोकल आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल आवक दोन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक नऊशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे चौसष्ट रुपये क्विंटल. तरी होते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.